असताल. अं, बाकी काय, आई अंबाबाईच्या कृपेने आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आपण सगळेजण आनंदात असताल. सगळ्यांचं बहुतेक जेवण झालं असेल. दहा वाजता आलेले आहेत. ला खूपच लेट आलेलो आहे, कारण की आमच्याकडे लाईटच नव्हती. भरपूर वेळ लाईट नव्हती. मी आठ वाजतापासून वाट बघत होतो, पण लाईटच आली नाही. त्यामुळं आत्ता लाईट आले, एक दहा मिनटं झाले. तर जेवण करून घेतले आणि लाईव्ह आलेलो आहे. तर बाकी कसं काय चाललं आहे सगळ्यांचं? सगळ्यांचं जेवण झालं असेल आणि काही लोक जेवण करत असतील. जे लाईव्हला आलेले आहेत त्यांनी हाय करावे. <coughs> बाकी एकंदरीत कसा गेला आजचा दिवस? काय स्पेशल? माझा दिवस छान गेला, मस्त गेला. आपल्या सगळ्यांचा दिवस कसा गेला रिप्लाय द्या, म्हणजे मला कळेल. आणि आज खरंच लई लेट आलेलो आहे, कारण काही कारणं असतात. एक तर कारण मी तुम्हाला सांगितलं की लाईट नव्हती, खरंच आमच्या इथं लाईट नव्हती. आणि लास्टच्या व्हिडिओला पण असं झालं होतं, जेव्हा मी लाईव्ह आलो होतो तर मुळं कनेक्शन डिस्कनेक्ट झालं, त्या पूर्ण अंधार झाला. त्याबद्दल आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, कारण की बऱ्याच वेळ त्या टायमाला पण लाईट आली नव्हती आणि मला लाईव्ह ये येता आलं नाही परत.